गावातील डंपिंग ग्राउंडवर आज पहाटे धक्कादायक प्रकार समोर आला मुंबईतील दीड दिवसाच्या गणपती विसर्जन झालेल्या शंभर ते दीडशे ट्रकमधील मूर्ती विल्हेवाट लावण्यासाठी इथे आणल्या गेल्या या अमनुष्कृत्यामुळे स्थानिक ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत गाड्या परतवून लावल्या या घटनेवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला जिल्हा प्रमुख दीपेश पुंडलिक म्हात्रे म्हणाले स्वत हिंदुत्ववादी म्हणवणारे सरकारच जर आपल्या आराध्य दैवत गणरायाचा अपमान करत असेल तर तो महाराष्ट्र कधीही सहन करणार नाही जबाबदार अधिकाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल व्हायला हवेत गणरायाचा अपमान करणाऱ्यांना जागेवर आणल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही तर कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख रोहिदास मुंडे यांनीही संताप व्यक्त केला आहे गणपती बाप्पा हे, हे महाराष्ट्राच्या घराघरात पूजले जाणारे आराध्य दैवत आहे विसर्जनानंतर मूर्तींचा अवमान हा धार्मिक भावनांचा अपमान आहे संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत या असंवेदनशील शासनाचा विसर्जनाचा दिवस लांब नाही असं मत रोहिदास मुंडे यांनी व्यक्त केला आहे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार आपल्याला ज्या पीओपी पी मूर्त्या आहेत आपल्या गणपतीच्या त्या मूर्त्या आपल्याला समुद्रात फेकायच्या नाही आहेत सहा फुटापेक्षा छोट्या मूर्त्या तर आपल्याला डायरेक्शन अशा आहेत की ह्या ऑर्डर्स आपल्याला एक दहा दिवसापूर्वी मिळाले त्याच्यामुळे आपण मग आपला हा प्लांट आहे तर तिथं आपण स्टोअर करणार आहोत दहा दिवसाच्या मूर्त्या येतील त्याच्यानंतर आपले काही प्लान्स आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला मोस्टली आपण कलश बनवू निर्माल्य कलश आणि ते सगळ्या मंडपांना पण त्या मूर्त्यांची विटंबना होणार नाही का विटंबना आता जे सेन्सिटिव्ह एरिया आहे बरोबर मी स्वतः त्या बाबतीत आम्ही स्वतः तेवढेच सेन्सिटिव्ह आहे ना तुम्ही आमच्या आमच्या वाहनांची काय आता इथे आम्ही त्या बाबतीत आम्ही जाऊ किती हजार सुख करता दुःख करता असा श्री गणेशाचं आगमन संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशात झालंय परंतु या श्री गणेशाचं काल दीड दिवसाचं विसर्जन झालं मुंबईत अनेक ठिकाणी कृत्रिम तलावात श्री गणेशाचं विसर्जन झालं आणि ह्या विसर्जन झालेल्या मूर्त्या काल मुंबई महानगरपालिकेने ठाणे येथील डायगर डम्पिंग येथे शेकडो ट्रक मध्ये ते आणून त्या डम्पिंग मध्ये टाकले आज आपण बघाल तर त्यांनी हिंदूंच्या भावना दुखावल्या आहेत अनेक मूर्त्या त्यांनी त्या डम्पिंग मध्ये टाकल्या आहेत आज जे स्वतःला हिंदू हिंदूंचं सरकार हिंदूंचं सरकार असं म्हणून घेतात आज त्या हिंदूंच्या सरकारनेच या श्री गणेशाची विटंब केले आणि ह्याचाच आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे निषेध करतो आणि जे कोणी या अधिकाऱ्याने हे कृत्य केले त्याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आम्ही इथले रहिवाशी सर्व मागणी करतोय